नमस्कार, मी गुरुनाथ तुमचं स्वागत करतो सेवन स्टारच्या विशेष कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे ऑन the spot. आपल्या महाराष्ट्राचा अभिमान असलेलं आज एक व्यक्तिमत्व इथं उपस्थित झालेलं आहे. आपल्या सातारला अभिमान वाटावा असंच ते व्यक्तिमत्व आहे, ज्यांचं नाव आहे bhaoukadam. खऱ्या अर्थानं मी त्यांचा परिचय करून द्यायला खूप लहान आहे, पण आपलं दुःख विसरून आपल्याला हसायला लावणारा एक अवलिया नुकताच आत्ता आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. त्याबद्दल सेवन स्टार परिवाराच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आ- अभ- अ, आभार व्यक्त करतो आणि त्यांचं मनपूर्वक अभिनंदन सुद्धा करतो. करत आहे भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
धन्यवाद.
भाऊ, मला सांगा की तुम्ही आजपर्यंत खूप चांगल्या चांगल्या भूमिका करताय, विनोदाच्या प्रामुख्याने आता तुम्ही फुवाफूचे विजेते झालेला आहात, अ, तर या अ, संदर्भात तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
प्रेरणा म्हणजे तसं बघायला गेलं तर अं, मुंबईत मी राहत असल्यामुळे तिकडे सगळे थिएटर केलं, म्हणजे कित्येक पंधरा एक वर्ष तरी थिएटर मी तिकडेच केलं आणि त्यानंतर मग या इंडस्ट्रीत आलो, म्हणजे आपले सिनेमा इंडस्ट्री, सिरियल वगैरे. आणि असं आमचं स्किट करता करता मग फुबायफू सुरू झालं, त्याच्यात नाव मिळालं. पण परत एकदा अ, साताऱ्यात यायची संधी मिळाली. म्हणजे कुठेतरी भाग्य असेल, साताऱ्यात काय कनेक्शन असेल मागे पुढे आयुष्यात, तर ते परत इकडे मला बोलवते आणि मी प्रत्येक वेळी साताऱ्यात काय काही निमित्ताने येतोच आहे.
की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलात, आता ह्या क्षेत्रामध्ये नवीन युवकांना पण येण्याचं खूप अ, म्हणजे हे आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हो हो. नाही, अम, एकतर आता जेवढे नवीन अ, मुलं आहेत, अ, जे येणारे होतकरू आता कलाकार आहेत, त्यांनी कॉन्सन्ट्रेट आपल्या कामावर केलं पाहिजे. अ, आधी म्हणजे नाटक, एकांकिका स्पर्धेत कामं केली पाहिजे आणि मग त्यांना कळेल की बाबा आपल्याला काही येतं का नाही येत, आणि नंतर मग या क्षेत्राकडे वळलं पाहिजे. डायरेक्ट टी व्ही माध्यम किंवा चित्रपट अ, याच्याकडे वळून फायदा नाही आहे त्यांचा, कारण त्यांना काय करावं बेसिकच नसेल त्यांच्याकडे तर ते अ, उभे राहूच शकत नाही इकडे. मग एखादा चित्रपट करून कुठेतरी अ, म्हणतो ना तो मोठा होतो आणि नंतर मग तो कधी दिसत नाही. याचं कारण ते काम तसं नसतं, तो याच्यावरच खुश असतो की मी चित्रपटात काम केलं, पण त्याचं पुढे काय झालं का, ती आपण कंटिन्यू केले का, ती साधना आहे ती केली पाहिजे. ती जर नाही जमली तर त्याचा काहीच फायदा होत नाही पुढे आयुष्यात त्या मुलांना. त्यांनी कामावर कॉन्सन्ट्रेट करावं, जे काम करतायत ते मन तन धन लावून काम करावं, तरच ते सक्सेस मिळेल.
नक्की भाऊ, तुमच्या संपूर्ण वाटचालीसाठी आमच्या सेवन स्टार परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि शेवटचा अजून एक प्रश्न विचारतो, कारण तुमच्या शेड्यूल प्रमाणे. सर, मला सांगा की अ, तुम्ही हे विनोदी भूमिका करताय, म्हणजे तुमची जी भूमिका कर-, करत असताना अ, की तुमच्यामध्ये एक वास्तवतेचे चित्रण तुम्ही नॅचरली करून, अ, हे करत असता, तर त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीची मेहनत घेत असता?
म्हणजे खरं बघायला गेलं तर काय आलं, मी जे शिकलो ते मी कुठल्या अ, शिबिरात नाही शिकलो किंवा कुठे क्लासेस नाही केले मी कोणाकडे. मला जे गायडन्स मिळालं ते ते त्या त्यावेळी त्या त्या नाटकात काम करणारे जे आम्हाला शिकवणारे दिग्दर्शक होते त्यांच्याकडून. म्हणजे ती ती ज्या गोष्टी मिळाल्या ना की ह्या गोष्टी जप, ह्या गोष्टी डेव्हलप कर, मग मला तेच केलं मी आतापर्यंत. त्यामुळे फार काहीतरी कष्ट घेऊन अभिनय करा किंवा उगाचच ओढून ताणून असा अभिनय माझ्याकडून झालाच नाही कधी आणि होतच नाही तो. जे नॅचरल आहे, जे जी वाक्य आहेत तसं ते फील बाहेर आलं तर ऑब्व्हियसली ते नॅचरलच आणि मग ते दिसतात, ते लोकांना आवडतं आहे. म्हणजे मला खूप केल्यावर कळलं, आता काम करताना रिप्लाय येतो त्यातून कळलं की हे आवडतं, मग हे का नाही ते आपणच का वेगळं काहीतरी ॲक्टिंग करायला जायचं आणि मग नंतर फसतो माणूस. मग आता काय काय जणांना मी बघतो की त्यांना ते करावं लागतं. माझ्याकडे देवी देणगी असल्यामुळे कदाचित मला ते करावंच लागत नाही. आणि मग ते काही म्हणतात ना की नॅचरल गोष्ट करणं फार कठीण आहे, म्हणजे ती कदाचित माझ्याकडे असल्यामुळे मला सोपी होत गेली ती, पण करायला गेलं मुद्दामून तर ते होत नाही. त्यामुळे खूप लोक म्हणजे आता मी पिक्चर केला त्यातला एक कॅमेरामॅन साऊथ इंडियन होता, तो तो बहुत बढ़िया सर, ये आपने वो नॅचरल करते हो ना, बहुत बढ़िया है, वो किसी को आता नहीं. पण त्यांना ते बघतात ना की बाबा किती ऍक्टिंग करावी लागते मग कुठेतरी येतं, आणि हा माणूस काही नाही करता सिम्पल बोलून जातो, पण त्यात तेवढे त्याचा रिझल्ट पण मिळतो. पण हेच सक्सेस आहे. आणि त्यामुळे त्याचं काही कुठे शिक्षण नाही घेतलं मी, पण आपण नॅचरली लोक बघतोच की गावची लोक आहेत, चालता बोलता माणसं बघतो, ती कुठे अभिनय करतात, तिथे नॅचरली बोलत असतात आणि तेच आपण त्यांना दाखवलं तर ऑब्व्हियसली त्यांच्यातलं वाटतं.
ठीक आहे.
त्यामुळे
भाऊ भाऊ आता सेवन स्टारचा सर्व प्रेक्षक तुम्हाला पाहतोय टी व्हीवरती, तर तुम्ही त्यांच्यासाठी काय एक संदेश द्याल किंवा काय त्यांना शुभेच्छा द्याल?
सेवन स्टारच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझी एवढीच विनंती आहे की आतापर्यंत जेवढं प्रेम केलं, जेवढं मला लाडवून ठेवलं, तेवढं पुढे आयुष्यभर लाडवून ठेवा. मी तुमच्यासाठी असंच तुमच्या घरी तुमच्या सगळ्या आजूबाजूला भाऊ असेल आणि भाऊची अशीच माया तुमच्यावर असेल आणि तुमचीही माझ्यावर असू द्या, एवढे आशीर्वाद द्या. धन्यवाद.
गुरुनाथ तुमची इथंच रजा घेतो, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा सेवन स्टार आपल्या हक्काचा चॅनल. नमस्कार.